शिंदखेडा येथे आदिवासी समाजावर अन्याय विरोधात न्याय मागणीसाठी निषेध मोर्चा तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना दिले निवेदन खेडा तालुक्यातील आदिवासी विविध प्रकारांनी अन्याय अत्याचार व विविध मागण्यांसाठी भील समाज विकास मंचाचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरी यांच्या नेतृत्वात आंदोलन स्वरूपात निषेध मोर्चा तहसील कार्यालयावर मुख्य रस्त्यावरून शेकडोंच्या संख्येने काढण्यात आला त्यानंतर तहसीलदार अनिल गवांदे व पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांना निवेदन देण्यात दे आले चिमठाणे पेट्रोल पंपावर आदिवासी कर्मचारीला मारहाण करणाऱ्या आरोपीला अटक करून कठोर शासन करावे विरदेल येथील पीडित मुलीची हत्या करून तेरा महिने उलटूनही आरोपींना अटक झालेली नाही महाराष्ट्र शासनाने आदिवासींचा विकास निधी चार हजार कोटी इतरत्र वळवून समाजावर अन्याय केला आहे शिंदकेडा शहरातील गट नंबर बारा पंधरा व दोन आणि तीनशे बासष्ट आदिवासी समाजासाठी नियमाकूल करण्यात यावा नरडाना येथील नदी काठावरील अतिक्रमण काढून परिसराचे सुशोभीकरण करावे रंजाणा येथे आदिवासी समाजाच्या स्मशानात अतिक्रमण केले असून ते काढण्यात यावे शिंदेडा शहरातील घनकचरा गोळा करून आदिवासी वस्तीत जाला जातो तो, तो बंद करावा सेवा फाउंडेशनचा ठेका नगरपंचायतने रद्द करावा अशा विविध समस्या व अत्याचाराला कंटाळून तालुक्यातील आदिवासी समाजाला न्याय मागणीसाठी निषेध मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला मोर्चाने शहर होते भील समाज विकास दणांचे दीपक अहिरे सह अशोक सोनवणे राजेश मालचे सुनील सोनवणे बापू ठाकरे अर्जुन सोनवणे कालू मोरे सोनवणे बळीराम निकम राजू सोनवणे अनिता चव्हाण सरला भिल नंदिनी भिल शोभा भिल यासह शेकडो आदिवासी समाज सहभागी झाला होता मोर्चा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे शिवसेना उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे ठाकरे गट विकी खाटिक सह अनेक पदाधिकारी यांनी पाठिंबा दिला यावेळी आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे सात दिवसात चिमठाणे व विद्देल येथील आरोपी अटक न झाल्यास पोलीस अधीक्षक समोर भिल समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे सह सर्व पदाधिकारी आत्मदहन करू असा इशारा यावेळी शिंदखेडा पोलीस निरीक्षक यांच्या समोर देण्यात आला चिमटाण्या तिथं जो आदिवासी कर्मचारी युवक कामाला होता त्याला जी मारहाण झालेली होती त्या मारहाणी त्या आरोपी आहेत त्यांना अटक करावी त्याच्यासाठी आणि मागच्या वर्षी म्हणजे आज तेरा महिने झाले पूर्ण भाऊ जे विरदिलची घटना होती आदिवासी पोरीची आत्म हत्या करून तिला जंगलात फेकून दिलं होतं तो आजपर्यंत आरोपी अटक झालेला नाही याचा अर्थ असा होतो शिंदेडा तालुक्यात आदिवासींना मारून टाका आरोपी सापडणार नाही आदिवासींच्यावर अन्याय करा काही होणार नाही कारण या शिंगणा तालुक्यात ता आका आहे आका जसा बीडच्या आका होता ना तसा या शिंगणा तालुक्यात ता आका आहे आणि त्या आकेचे आके सर्व बोखे मातलेले आहेत गावागावात आदिवासींना दादागिरी मग तो कोडे असेल बिल्ला असेल दलित असेल छोटा छोट्या समाजाचे लोक असतील या आकाने सांगून टाकलेले यांना जोडा मारा मी पोलीस स्टेशन आणि प्रशासन सांभाळून घेईल परंतु आम्ही आदिवासी आहोत आणि आम्हाला आपल्याला सर्वांना सपोर्ट करण्यासाठी शिंदेडा तालुक्याचा कुठला पुढारी पुटा आला नाही विरोधी पक्षाचे सर्व पुढारी घरात घुसून बसले आहेत परंतु मी शहरा भाऊ माझ्या भावाचा मी धन्यवाद करतो राहुल पाटो धन्यवाद करतो आणि समाज बांधवांचा एवढे लोक तुम्ही आलेत हिम्मत केली या बोक्याच्या विरोधात या शिंदेडा तालुक्याच्या आता आणि ज्यांनी दादागिरी मचवलेली आहे पोलीस प्रशासन होता भाऊ पोलीस प्रशासनला वेगवेगळ्या तणाने फोन तरी पोलीस प्रशासन काम करत आहे तेव्हा दबावपोटी परंतु तरी आपण पोलीस परिशासनला धन्यवाद दिला पाहिजे त्यांनी अठरासाठी गुन्हा दाखल केला आरोपी फरार आहेत आपली मागणी अटक करा परंतु फोन बिल याला घुर्ताना मत दिलेला का बिलचा मारा कोळीसला मारा महाराष्ट्र मारा याला घुर्ताना मोका दिला त्याला माणसं मोकाट सुटी जायचं आदिवासी अन्याय करायला तो अन्याय आग मिटला पाहिजे आम्ही सात दिवसात जर आरोपी अटक झाले नाही अधीक्षक ना कार्यालयावर पोलिस अधीक्षक कार्यालयावर मी स्वतः आत्मदान करणार आहे सात दिवसाच्या आत जर या आरोपींना अटक झाली नाही आणि विरगेलच्या आरोपी डिग्जेट झाला नाही तर आम्ही सर्व महिला पुरुष पोलीस अधीक्षक कार्यालय धुळ्यावर येणारा फार सात दिवसा आत्मदान करणार आहोत मी काय जास्त बोलणार नाही ऊन आहे जय जय आदिवासी या ठिकाणी उपस्थित दादा ऐरे ज्यांच्या नेतृत्वामध्ये हा आदिवासी बांधवांचा मोर्चा निघाला त्याचप्रमाणे राहुल भाऊ पाटोडे आमच्या दोंड्याच्याचे माजी नगरसेवक अशोक भाऊ सोनोले सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्यावर अन्याय झाला ते सर्व गावाचे एक आदिवासी आता यांनी एका सा, त्यांनी सांगितलं की बा उच्च का अन्याय होत नाही आमच्या आदिवासी बांधवांवर गरीबवर दलितांवर यांच्यावरच का अन्याय होतो कारण त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे ते श्रीमंत आहेत आपले पोरं मजुरीला जातात आपली गरिबी आहे या देशाचे मूळ मालक आपण आहोत आदिवासी हा देशाचा मूळ मालक आहे आणि त्या मालकाची अवस्था अशी झालेली त्याला मजुरी केल्याशिवाय त्याचा पोट भरत नाही याचा अर्थ पंधरा दहा पंधरा वर्षापासून हे जे सरकार या ठिकाणी आलेलं आहे ते आदिवासींपर्यंत योजना पोहोचवायला सक्षम नाही उलट आमच्या आदिवासी बांधवांच्या जो निधी आहे चार हजार कोटी तो इतरत्र वळवला तर असा अत्याचार असा अन्याय होतोय आणि दीपक दादा आम्ही निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो, दिपक दादार आमी। सांग होतो की यांना मतदान करू नका हे नालाय हे आपल्या विचारांचे नाही आहेत यांना आपली कदर नाही गरीबांची कदर नाही तुम्ही अधिवेशन बघताय त्या ठिकाणी आदिवासींचे प्रश्न नाही दलितांचे नाही गरीबांचे नाही शेतमजुरांचे नाही शेतकऱ्यांचे नाही प्रश्न काय चालू आहेत हा असं बोलला तो तसं बोलला याच्या पलीकडे अधिवेशनामध्ये तुम्हाला काही मिळणार नाही मग गरीबाचं कल्याण कसं होईल म्हणून आपण पण जागृत झाले पाहिजे आणि आदिवासी समाज काय एवढाच नाही मित्रांनो मोठा आदिवासी समाज असत शिंदेडा तालुक्यामध्ये जर किल्ल समाज म्हटला तर पंचाळीस हजार मतदान आहे पंचावन्न हजार लोकसंख्या आहे मोठा समाज आहे दलित समाज या ठिकाणी तीस हजार लोकसंख्या आहे बावीस हजार मतदान आहे कोळी समाज या ठिकाणी चाळीस पंचेचाळीस हजार लोकसंख्या आहे अठ्ठावीस हजार मतदान आहे असा हा सगळा समाज जर रिंगणात उतरला आणि मी कुठल्याही दादाला आका बोका यांना सांगतो आमच्या आदिवासी बांधवांशी वन बाय वन येऊन जा उपटुपटी उप्त मारतील तुम्ही तुम्ही गर्दी करून नका येऊ वन बाय वन या तुम्हाला उपटुपटून तिथं मारतील तुम्ही एकटा माणसाला गर्दी करून त्याला अडवतात ते मारतात हा अन्याय कदापि सहन करून जा, करून घेणार नाही दीपक दादा तुम्ही जेव्हा हाक मारले राहुल भाऊ आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या अन्यायविरुद्ध यांचा अन्याय तरी समजून घ्या सगळे विरोधी पक्ष मेले असतील संपले असतील पण आपण आपल्याला या गरिबांसाठी टिपून राहायचं यांच्यासाठी लढा द्यायचाय लढायचंय आणि थोरात साहेबांना पी आय साहेबांना विनंती आता तुमचे शेवटचे दिवस आहेत तुम्ही रिटायर होणार आहात पण शेवटच्या आमच्या आदिवासी बांधवांना न्याय देऊन जा आणि आमचे दीपक दादा हे आदिवासी समाजाचे आधारस्तंभ आहेत गोरगरिबांचे नेते आहेत जर सात दिवसात त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं मग तुमचं मग बरं होणार नाही सरकारचंही बरं होणार नाही आणि काय होईल ते सांगता येणार नाही म्हणून सात दिवसाच्या आत जे कोण आरोपी असतील आका बोका यांना अटक झालीच पाहिजे निस्ते अटकच नाही त्यांच्या निघायला पाहिजे आमच्या गरीब माणसावर गरीब आदिवासीवर जो अन्याय केलेला आहे त्याचा आम्हाला थोडा म्हणजे समाधान वाटलं पाहिजे अशा पद्धतीने जर आपण कारवाई केली तर पुढचं होणारं आंदोलन आमचं थांबू शकेल अन्यथा दीपक दादांच्या सोबत आम्ही सगळेजण त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ एवढं बोलतो सम्राट व्ही सेवन न्यूज वरून मुख्य संपादक रसिक गावित